मालकाची बिल्डिंग आपल्याकडे विकायला आलेली आहे. तर मॅडम, ही काय बिल्डिंग डायरेक्ट ओनरचा नंबर देणार का तुम्ही?
हो कासिम सर, हे मालक आहेत. आपण टिळक सरांचा नंबर डायरेक्ट देऊ.
सर, बरोबर ना सर? ही संपूर्ण बिल्डिंग विकायला आलेली का आपल्याकडं?
हो सर, माझ्या स्वतःचीच बिल्डिंग आहे ती. काही कारणास्तव ती मी विक्रीला काढलेली आहे.
ओके ओके, चालेल. मंडळी, आज सगळं काही आजूबाजूला बिल्डिंगच बिल्डिंग आणि बंगलोज बंगलो आणि row house row house आहे. आणि इथंच ही जी बिल्डिंग आहे विकायला आलेली आहे आपल्याकडं. तर तुम्ही बघू शकता, ही संपूर्ण इमारत जी आहे ही अगदी कमी किमतीमध्ये विकायला आहे आणि अर्जंट विकायची आहे. ही संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला कळणार आहे. नेमकं हा लोकेशन कुठला आहे, काय आहे, ही सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पहा तुम्ही. आपण डायरेक्टली मॅडमला विचारू की ही डायरेक्ट मालकाची बिल्डिंग आपल्याकडे विकायला आलेली आहे. तर मॅडम, ही काय बिल्डिंग डायरेक्ट ओनरचा नंबर देणार का तुम्ही?
हो कासिम सर, हे मालक आहेत. आपण टिळक सरांचा नंबर डायरेक्ट देऊ.
सर, बरोबर ना सर? ही संपूर्ण बिल्डिंग विकायला आलेली का आपल्याकडं?
हो सर, माझ्या स्वतःचीच बिल्डिंग आहे ती. काही कारणास्तव ती मी विक्रीला काढलेली आहे.
ओके ओके, चालेल ना. मंडळी बघा, आजचा व्हिडिओ सोडायचा नाही, संपूर्ण माहिती घ्यायची आणि कसं काय मालकाचा नंबर भेटू शकतो. आणि ही बिल्डिंग जी दाखवतो ना, तुम्ही बघू शकता, त्याचं लोकेशन अजूनपर्यंत सांगितलं नाही आणि प्राइस सुद्धा नाही सांगितलेली. पहिला आपण चलो आतमध्ये आणि ते रूम बघून घेऊ, किती BHKची आहे, किती किती कुठल्या कुठल्या फ्लोअरला आहे. आणि काळजी करण्याचं काम नाही, तुम्हाला माहिती आहे, कमी रेटमध्ये आणि कमी भावामध्ये ही प्रॉपर्टी 100% असणार आहे. आणि कोणासाठी असणार आहे जे तुम्ही बघता बघा, चॅनलला सबस्क्राईब नाही केला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि ही प्रॉपर्टीची माहिती घ्या लवकर. चला आतमध्ये जाऊ, बरोबर ना मॅडम? चला आपण दाखवू, रूम दाखवू. ओके, किती रूम आहे मंडळी. स्टार्टिंग आपण जे आहे गेट पासून करू, पण तुम्ही बघू शकतात बाजूला हे शॉप आहे आणि त्या शॉपच्या नंतर आपण डायरेक्टली आपण आतमध्ये जाऊ आणि आतमध्ये जाऊन तुम्हाला सगळी जी असणार आहे ह्या बिल्डिंगबद्दल ती इन्फॉर्मेशन आपण देऊ. तर मंडळी, आतमध्ये आपण जाऊ राहिलेले, तुम्ही बघू शकतात हे आतमध्ये जायचे गेट केलेले त्यांनी. त्यानंतर आपण बघू शकता खूप भारी इकडं ह्यांनी इंटिरियर केलेले आणि इंटिरियर आतमध्ये आपण घुसलं तसंच तुम्हाला समोर एक दार दिसतो आणि इकडे एक 2 BHK, हा 2 BHK आहे. पण मॅडम इथे उभे आहे. तर मॅम, इथे हे काय आहे, हे कुठले एवढे मीटर लावलेले?
रूम रेंट दिलेला आहे. त्याचं पूर्ण रेंट, पूर्ण बिल्डिंगचं रेंट 40,000पर्यंत आहे आणि प्रत्येक रूमचं हे सेपरेट मीटर आहे.
बघा, प्रत्येक रूमचे सेपरेट मीटर दिलेलं आहे आणि बघायला गेलं टोटल बिल्डिंगचं जे आहे रेंटवर दिलेली आहे 40,000 पर्यंत. बघा, हे काय 2 BHK आहे का मॅडम?
हे बोर बोर दाखव.
हा, बोर पण दाखवू आपण. सरांनी बोलले की बोर दाखवा, तर इथं बोरिंग पण केलेले सर?
हा, बोर आहे.
बोरिंग केलेले. बरं, इकडं कॉर्पोरेशनचं पाणी पण आहे का?
नाही.
अजूनपर्यंत नाही आलं कॉर्पोरेशनचं पाणी. ओके, हे बोरिंग बोरवेल केलेले त्यांनी.
फुल पाणी.
फुल पाणी बोरवेलला, म्हणजे प्रेशरमध्ये पाणी असतं ना सर एकदम? ओके. मंडळी, आपण आतमध्ये हे 2 BHK?
नाही, 1
1 BHK का सर? 1 BHK आहे हे, 1 BHK आहे.
हा बघा, हॉल आहे.
ओके, हे हॉल आहे, एकदम जबरदस्त आहे.
हे किचन आहे.
किचन.
इकडं किचन आहे.
इकडे बेड.
ओके. सर, तुमचं काय बिझनेस आहे का सर हे?
हा.
कपड्यांचा बिझनेस आहे सरांचा.
हे पहा, बेडरूम.
हे बेडरूम आहे. ओके. हे मंडळी, हे बेडरूम आहे, मोठा बेडरूम आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि मंडळी, तुम्हाला अजून वरती पण जाणार आहे, वरती पण आपण दाखवू तुम्हाला. भरपूर अशी माहिती तुम्हाला आज व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. आणि वरती जे लिहिलेलं आहे ना मेंबरशिप जॉईन करा, तर प्लीज मेंबरशिप जॉईन करा. मालकाचा नंबर सुद्धा तुम्ही घेऊ शकता तिथं. नो एजंट नो ब्रोकरचा आपला चॅनल आहे, पण बघायला गेलं मेंबरशिपमध्ये तुमचा फायदा आहे. मंडळी, तुम्ही बघू शकता, म्हणजे हे टोटल 1 BHK. हे मी सरांना विचारलं की हे कशाचा डोर आहे, ते म्हटले बाथरूमचं आहे, म्हणजे ते 1 BHKचं बाथरूमचं आहे. आणि बघायला गेलं आता हे साईडला एक जिना त्यांनी केलेलं आहे, खूप भारी आहे जिना जे आहे तर, आणि चांगल्यापैकी जिना आहे. ओके, आपण वरती चाललेले आहे आणि बघायला गेलं जिना जे आहे खूप मस्त आहे आणि डायरेक्टली आपण फर्स्ट फ्लोअरला पोहोचलेले आहे. म्हणजे व्हिडिओ सोडू नका, संपूर्ण माहिती घ्या, कारण की आज या प्रॉपर्टीची माहिती फक्त आपल्याला Pune Property Views चॅनलवरती भेटणार आहे. आणि वरती पण जायला आहे, तर आपण आता ह्यांचं जे 2 BHK ते आपण बघू. हो मॅडम, हे काय 2 BHK आहे का?
हो कासिम सर, हे 2 BHK आहे. हा हॉल आहे.
ओके, हा हॉल आहे. ओके, आणि डायरेक्टली आपण, दादांनी बोलले की गॅलरी बघा पहिला, तर आपण डायरेक्टली गॅलरीकडे चाललेले आहे. ओके, ही गॅलरी आपण पाहू शकतात, खूप भारी आहे गॅलरी.
आणि गॅलरीचा जो नजारा आहे तुम्ही समोर बघू शकता की ही प्रॉपर्टी कशी असणार आहे. आणि मेन जे आहे आता मी तुम्हाला सांगतो की मेन जे आहे वाघोली. वाघोली कुठे खूप पुढे आहे, पण वाघोलीच्या पहिल्याच आहे बघायला गेलं. आणि जवळजवळ हे बघायला गेलं ही बिल्डिंग जी असणार आहे. चला दादांना डायरेक्टली विचारू की किती स्क्वेअर फीटची ही बिल्डिंग असणार आहे. तर दादा, ही किती स्क्वेअर फीटची बिल्डिंग असणार आहे?
तर प्लॉटची साईज आहे 1000 स्क्वेअर फूट.
प्लॉटची साईज आहे 1000 स्क्वेअर फीट
आणि बांधकाम आहे 850 स्क्वेअर फूट.
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी थोडंसं थांबा हो, तुम्हाला मेंबरशिपच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल भेटून जाणार आहे. पण तुम्ही आता सध्याला हे जे दृश्य आहे या प्रॉपर्टीचे हे तुम्ही पाहू शकतात. आणि पुढं काय असणार आहे ते पण आपण बघून घेऊ.
किचन.
सर किचन बघून घेऊ.
किचन.
किचन बघून घेऊ पुढं.
इकडे.
तर चला आपण किचन पाहू एकदम डायरेक्टली. ही ओनरची प्रॉपर्टी आहे आणि डायरेक्टली आपण बघू शकतात हे किचन आहे ओनरचं आणि बाजूलाच बाथरूम वगैरे आहे. हे सगळं सिस्टमॅटिक त्यांनी बनवलेलं आहे. आणि पुढं दुसरं काय पाहायला भेटतं ते पण बेडरूम, उजव्या हाताला बेडरूम असणार आहे.
किचन नंतर पुन्हा बेडरूम. उजव्या. इकडे.
ओके ओके, हा बेडरूम तुम्ही पाहू शकतात. हे समोरच आपल्याला बेडरूम पण दिसतो. खूप सुंदर आहे, कलरिंग वगैरे त्यांनी केलेलं आहे. डायरेक्टली आपण मास्टर बेडरूममध्ये चाललेले आहे. डायरेक्टली आपण मास्टर बेडरूममध्ये आलेला आहे. हे मास्टर बेडरूम आपण पाहू शकतात. आता मास्टर बेडरूम कशासाठी असतो म्हणजे तिकडे टॉयलेट बाथरूम अटॅच असतं म्हणून तो मास्टर बेडरूम बोलतात ह्याला. तर हे आपण बघू शकतात, इथं बाथरूम वगैरे आहे अटॅच. ओके मंडळी, हे तुम्ही बघू शकतात. इथं ह्यांनी 1 RK बनवलेले आहे वरती. हे सेकंड फ्लोअर आहे ना सर?
थर्ड.
थर्ड फ्लोअरवर 1 RK hall आणि किचन आहे,
गॅलरी प्लस.
प्लस गॅलरी सुद्धा आहे. दादांनी बोलले की गॅलरी आहे.
इकडे दाखव.
ओके, आपण इथं बघू शकता.
असं क्रॉस दाखव.
ओके, ही गॅलरी आहे, मोठीच गॅलरी आहे बघायला गेलं तर. मॅडम आपण कुठल्या फ्लोअरला आहे आणि हे कुठलं रूम दाखवतात तुम्ही?
सर आपण सेकंड फ्लोअरला आहे आणि हा आपण 1 BHK पाहतो.
1 BHK, okay, second फ्लोअरला.
हा हॉल आहे.
हे हॉल आहे का सर?
हा.
ओके,
त्याला लागून बेड.
त्याला लागून बेडरूम आहे.
बेडरूम आहे आणि हे किचन आहे.
ओके, हे समोर किचन आहे मंडळी, तुमच्या समोर दिसत आहे किचन. म्हणजे खूप व्यवस्थित त्यांनी बांधकाम केलेले आहे. बाजूला जे आहे लेटरिन बाथरूम आहे.
सर, पलीकडे जावा, गॅलरी आहे.
पलीकडं इकडं किचनला गॅलरी आहे. ओके, किचनला आपण गॅलरी पाहू शकतात. आणि मला असं वाटतं की ही रोड टच गॅलरी आहे. ओके, रोड टच गॅलरी आहे ही. ओके, खूप सुंदर आहे किचनचा असं आहे, त्यांनी सज्ज वगैरे बनवलेले आहे. किचन कडप्पा पण खूप भारी बनवलेलं, म्हणजे किचनच्या अरेंजमेंट. सध्याला सर हे रेंटवर दिलेलं आहे का?
हो, किराया.
ओके, साधारणपणे रेंट काय येत असेल सर याला?
7,000-7,500 रुपये किराया येतो सर.
ओके, 7,000-7,500 रुपयेपर्यंत किराया आहे. आणि अगदी रोड टच आहे. बघायला गेलं पुणे वाघोली रोड टच आहे म्हणून त्याचा रेंट चांगला येतो. हे बेडरूम आहे. बेडरूम पण आपण बघू शकतात, खूपच सुंदर आहे आणि रोड टच आहे ना एकदम. मंडळी, डायरेक्टली आपण मॅडमला विचारू, हे काय आहे मॅडम, कुठलं रूम आहे, किती फ्लोअरला आहे?
सर, आपण आता तिसऱ्या मजल्यावर आलोय आणि हा आपण पाहतोय 1 RK.
तिसऱ्या विथ गॅलरी, तिसऱ्या मजल्यावर 1 RK with gallery आहे. गॅलरी पण तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर. आता तिकडं कसं रेंटवर होते ना खाली लोक, त्यामुळं आपल्याला दिसली नसेल, पण इथं आपण बघू शकतात खूप भारी आहे एरिया आणि वारा पण खूप वेगाने चालू आहे. मंडळी, पुन्हा एकदा सांगतो, तुम्हाला ओनरचे नंबर पाहिजे असेल तर मेंबरशिप जॉईन करा. 619 रुपयाचा रिचार्ज आहे. ओके, 500 रुपये गुगल पे करायचं, 119 मला जे आहे मेंबरशिपची, यूट्यूबची मेंबरशिप घ्यायची. आणि हे किचन बघू शकतात, किचनचा मार्बल वगैरे आहे, खूप भारी आहे. डायरेक्टली किचन कडप्पा वगैरे आहे आणि सज्जा पण त्यांनी दिलेली आहे. खूप जबरदस्त लोकेशन आहे आणि बघायला गेलं तर हाय गोष्टी आहे खूप साऱ्या बोलण्यासारख्या. हे साईडला बाथरूम आहे. ओके, चला आपण या 1 RK पासून निघलं डायरेक्टली जे आहे तर इथं कुठल्या रूमला आलेले मॅडम आपण?
सर, आपण आता थर्ड फ्लोअरला 1 BHK आलेलो आहोत.
थर्ड फ्लोअरला 1 BHK मध्ये आलेले आहे. ओके, तुम्ही बघू शकता ओनर सुद्धा आपल्या बरोबर आहे, कारण की आज त्यांनी बोलवलं होतं आपल्याला आणि आपण इथं डायरेक्टली आलेले. हे हॉलचा बाजूचा बेडरूम आहे आणि सर इथं किचन जे आहे यांनी दिलेलं किचन आणि किचनलाच लागून टॉयलेट बाथरूम आहे. ओनरने स्वतः ही बिल्डिंग बनवलेली आहे. आणि मंडळी, आपण ओनर बरोबर खूप चांगली चर्चा केलेली आहे मेंबरशिपच्या व्हिडिओमध्ये.
गॅलरी दाखवा सर. ओके, स्वतः ओनर आहे आपल्या बरोबर, असं नाही की आपण काही करत बसतो, स्वतः मालक आहे आपल्या समोर. आणि हा जबरदस्त आहे, रोडचा व्ह्यू दिलेला आहे यांनी, खूप सुंदर नजारा आहे आजूबाजूचा, एकदम रोड फेसिंग ही गॅलरी आहे. ओके, आणि पाण्या वगैरेची एकदम मस्तपैकी सोय ओनरने केलेली इथं. दादा संगतमध्येच आहे आपल्या. आणि बघायला गेलं हे वॉश बेसिन दिलेले आहे, त्यानंतर हे टॉयलेट बाथरूम त्यांनी दिलेलं आहे. ओके, त्यानंतर हा हॉल आपण बघू शकतात. हॉलला पण जबरदस्त त्यांनी व्हेंटिलेशन काढलेलं आहे. आता हे कितीला विकायची आहे, लोकेशन तर वाघोलीचं सांगितलेलं आहे, पण नेमकं कुठं वाघोलीमध्ये असणार आहे आणि प्राइस काय होणार आहे ही सगळी माहिती तुम्हाला आपल्या मेंबरशिपच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर मेंबरशिपचा तुम्ही व्हिडिओ बघा, रिचार्ज करा. ओके, भेटू आपण नेक्स्ट प्रॉपर्टीची अपडेट घेऊन इथंच आपल्या आवडत्या लाडक्या Pune Property Views चॅनलवरती. जय महाराष्ट्र, जय जय.
जय जय
मंडळी, आपण बघा टेरेसला आलेले. दादा म्हटले की टेरेसला एक वेगळीच दुनिया तयार केलेली, तर त्यांनी खूप झाडं वगैरे लावलेली. बघा दादांनी भरपूर म्हणजे युटिलाइज जे आहे चांगले केलेले इथं. दादांना आपण डायरेक्टली विचारू की दादा हे कसं काय एवढं म्हणजे युटिलाइज तुम्ही टेरेसचं केलेलं, काय काय करतात तुम्ही इथं?
याच्यामध्ये सर्व भाजीपाला येतो, ड्रॅगन फ्रूट आहे, पपई आहे,
ड्रॅगन फ्रूट आहे, पपई आहे.
हे बघा सर, पपई.
लिंबू आहे.
ओके, पपई बघा ना, लिंबू पण त्यांनी हे लावलेले. ओके, सगळं काही इथं त्यांनी मस्त पैकी ते टेरिसला एकदम भारी यूज केलेले. बघा लिंबू बघा.
हे पहा लिंबू.
ओके, आपण जे डेली वापरतो तेच लिंबू आहे का?
हा, तेच.
तेच लिंबू आहे. आणि ह्या साईडला काय आहे? पपई बघा.
मोसंबी आहे, डाळिंब आहे.
मोसंबीचे पण त्यांनी रोपं लावलेले. कढीपत्ता,
हे ड्रॅगन फ्रूट आहे.
ड्रॅगन फ्रूट पण त्यांनी तयार केलेले इथं, त्यांचे पण रोपं वगैरे लावलेले. भरपूर अशा गोष्टी ते इथंच करत असतात त्यांच्या टेरिसवरती.
हे बघा, हे पिंपळाचं झाड.
पिंपराचं झाड पण त्यांनी केलेले आहे बघा.
हळूहळू मॅडम.
भरपूर. हा, आपण बोलत होतो ना कुठं, तर हे समोर जे रस्ता तुम्हाला दिसत आहे ना मार्ग, तो वाघोलीचा मार्ग आहे, वाघोलीचा हायवे रोड आहे. ओके.